ठीक आहे. तर हा पहिला एपिसोड आहे podcast चा आणि याच्यात आपण बघणार आहे का AI कसं आपल्या रोजच्या जीवनाचा एक भाग झाला आहे आणि पुढील येणारा भविष्य कसा असणार आहे आणि आपला करिअर पण कसा असणार आहे, येणारा भविष्यात काय आपले जॉब जाणार का नाही, का काय काय गोष्टी होणार आहे. मी काही आउटलाईन सेट केलेले आहेत, त्याच्यावर आपण थोडं बघूया. तर जसं आपण आज आजकाल बघतोय का A I A I A I A I खूपच चाललेलं आहे. ए आयनी जॉब जात आहे, ए आयनी हे रिप्लेस केलं आहे, AI हे बनवतं आहे, AI ते करायला लागलं आहे, A I A I A I. पण AI काय आत्ताच आला आहे का नाही? AI खूप जुनी गोष्ट आहे, फक्त ती आत्ता खूपच बूम झाली आहे. म्हणजे आत्ता त्याचा असं म्हणू शकतो आपण, त्याचा एक बराबर टाईम आला आहे ज्याच्याने आपल्याला त्या गोष्टी कळत आहे. तर पहिला जो AI रिलेटेड जो म अल्गोरिदम म्हणू शकता किंवा जो टेक्नॉलॉजी आहे ती ती बनली होती ती बॅक म्हणजे एकोणावीसशे पन्नासमध्ये ते तिथून एलन एलन ट्युनिंग नावाचे सायंटिस्ट होते, त्यांनी डिस्कवर केलं होतं. मग तिथून खूप साऱ्या गोष्टी होत आले. सर एक रिकॅप बघू आपण का आतापर्यंत काय काय झालं. तर पहिले जसं आपण खूप मागे बघितलं तर पहिले कसं मॅन फोर्स लागत होतं काम करायला. मग हळूहळू कसं इंडस्ट्री आले, फॅक्टरीज बनवायला लागले आणि मग खूप साऱ्या गोष्टी ऑटोमेट व्हायला लागले, जसे मशीन्स यायला लागले. आणि मग हळूहळू हळू इंटरनेटचा काळ सुरू झाला. इंटरनेट पण असं अचानक नाही आलं. पहिले इंटरनेट लाईक फक्त मिलिटरी याच्यासाठी बनवलं होतं, म्हणजे स्पेसिफिक एरियासाठी. मग नंतर हळूहळू आपल्यासारखे चांगल्या मा म्हणजे साध्या माणसांकडे पण आलं. नंतर आपण जसं जसं डिव्हायसेस ते वापरायला लागलो, मग हळूहळू इंटरनेटवर खूप सारे वेगळे वेगळे प्लॅटफॉर्म्स बनले, खूप सारे गोष्टी यायला लागले. जो पहिला इंटरनेट होता म्हणजे मागे जेव्हा नाईंटीजमध्ये जेव्हा इंटरनेट सुरू झाला होता, पहिले आपण जे म्हणतो वेब वन, आता आपण वेब थ्रीच्या स्टार्टिंगमध्ये. तर पहिला जो वेब वन होता त्याच्यात जास्त काही नव्हतं, फक्त आपण इन्फॉर्मेशन बघू शकत होतो, म्हणजे जे माहिती आहे ते बघू शकत होतो आणि त्याला फक्त ॲक्सेस करू शकत होतो, जास्त काही करू शकत नव्हतं. तर हा जरा वेब वनचा काळ होता ज्याच्यात फक्त एक साईड म्हणून स्टॅटिक वेबसाईट ज्याच्यात फक्त आपण बघू शकतो, जास्त काही खेळू नाही शकत. जसं आता आपण बटन दाबू शकतो, परत इकडं तिकडं चॅनल्स फिरू शकतो, त्याच्यात गोष्टी करू शकतो. मग वेब टूचा काळ आला ज्याच्यात मग वेबसाईट्स डेटा बदलू लागले, आपण त्याच्यासोबत खेळता यायला लागलं आपल्याला ते माहितीसोबत, त्या वेबसाईटसोबत. मग तो वेब टूचा काळ होता. आता वेब थ्री आहे ज्याच्यात ब्लॉकचेन म्हणताय आपण, त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवूया. पण एक ब्लॉकचेन असतं, समजून घ्या एक ब्लॉक असते आणि ते वेगळ्या वेगळ्या ब्लॉकला कनेक्टेड असतं. म्हणजे एक चैनच समजून घ्या, ब्लॉक्सची चैन. आणि आता AI पण ए आयचा पण काळ सुरू झाला आहे. पण AI हा लाईक आत्ताचा टर्म नाही, हा खूप जुना टर्म आहे. पहिले म्हणजे खूप नाईंटीजपासून ए आयचा शोध सुरू झालेला होता. मग हळूहळू गोष्टी व्हायला लागले. मग पहिला जो म्हणजे पहिल्यांदा जो AI होता तो आणि आत्तामध्ये खूप खूप फरक आहे. पण हळूहळू गोष्टी बदलतात. तर पहिला आपण ह्या पॉईंटवर येऊ का, AI आता आपल्या रोजच्या जीवनाचा भाग कसा झाला आहे. तर उदाहरणार्थ घ्यायचं आहे तर AI तुम्ही आपल्या रोजच्या जीवनात फ्रीजमध्ये बघू शकता, वॉशिंग मशीनमध्ये बघू शकता, परत ए सीमध्ये बघू शकता आणि आपल्या फोनमध्ये एक असतो व्हर्च्युअल असिस्टंट नावाचा, किंवा गुगलला गुगल असिस्टंट बघितला असेल किंवा ॲलेक्सा किंवा सिरी, तर हे सगळे एक ए आयचा भाग आहे. आजकाल आपण जे तुम्ही जीमेल लिहित असाल तर त्याचे तुम्हाला एक सजेशन येतं. जसं जसं तुम्ही टाईप करता तसं तुम्हाला पुढे टाईप करायला सजेशन भेटतं. ते पण एक ए आयचाच पार्ट आहे. तर हे काही गोष्टी आहे जे ए आयचे आहे. मी व्हिडिओ खूप रॉस ठेवणार आहे का जास्त काही असं एकदम स्क्रिप्टेड ते नाही. माझी गोष्टी पूर्ण रॉच, मला पण ते रॉच चांगलं वाटतं. मग हळूहळू म्हणजे गोष्टी इन्व्हॉल्व व्हायला लागले आणि आता ए आयचे खूप असे असे टूल्स आले का ज्याच्याने आपण रॅपिडली काम करू शकतो आणि ते आपल्या म्हणजे जे पूर्ण दिवसातनं आपण काम करतो ते आपण पटापट पण करू शकतो, एकदम प्रोडक्टिव्हिटी पण करू शकतो आणि एकदम एफिशियंटली पण करू शकतो. तर AI हा एक भाग तर झालाच आहे, पण तो कसा वापरायचा हे पण आपल्याला समजलं पाहिजे. AI अजून कोणत्या कोणत्या क्षेत्रात आहे? AI आता आपण आपल्या घराचं बघितलं. आता AI तुम्ही सेल्फ ड्रायव्हिंग गाड्या बघितल्या असेल जे ॲटोमॅटिक चालतं, तर ते एक ए आयचा भाग आहे. परत स्पेसमध्ये आता हळूहळू आत्ता करंटलीचं सिनारिओ माहिती नाही का किती पर्सेंट आहे ते किती जागेवर यूज करता, पण स्पेसमध्ये पण ए आयचा म्हणजे जसं जसं आता AI त्याच्यात यूज करतील जास्त, तर आपण खूप साऱ्या गोष्टी लवकर एक्सप्लोअर करू शकतो. कारण की मॅन्युअली जास्त काम नाही राहणार, AI त्याच्या त्याच्या याच्यावर काम करून आपल्याला डेटा देईल. तर हे ए आयचे काही गोष्ट स्पेसमध्ये आहे. परत हेल्थ केअरमध्ये म्हटलं तर तुम्ही बघितलं का नाही का काही मशीन्स म्हणजे रोबोट्स बनवले जे ऑपरेशन्स करतात. मग अजून बघितलं गेलं तर ए आयच्या याच्याने आपण मॉनिटर करू शकतो आपली हेल्थच्या डिटेल्स, परत चेकिंगच्या डिटेल्स. तुम्ही बघितलं असेल का जेव्हा आपण डोळ्याची म्हणजे चष्मा लागल्यावर आपण बघायला जातो, ती मशीन असते, तर ती मॅन्युअल आपण चेक करता. पण तसेच काही मशीन्स बनवले आहे ए I am एलच्या याच्याने काय ते म्हणजे जिथं या ज्या जागेवर असे गोष्टी नाही आहे तर तिथं हे गोष्टी म्हणजे ए आयच्या एम एलच्या मदतीने ती मशीन बनवून तिथं वापर करत आहे. तो तो एक खूप मोठा चांगला पार्ट आहे ए आयमध्ये. आणि परत तुम्ही बघितलं, हे तर हेल्थकेअर झालं. मग ॲग्रिकल्चरमध्ये कसं, म्हणजे शेतीमध्ये कसं कामात येईल? शेतीमध्ये ए आय तुम्ही जे काय म्हणतं खत देतो आपण त्याच्यासाठी का आपलं मॉइश्चर किती आहे मातीचा, परत किती त्या झाडांना पाणी गरजेचं आहे देणं, किती नाही गरजेचं देणं, कधी काय पाहिजे त्यांना, कधी काय नाही. परत जे झाडं लावले त्यांची म्हणजे हेल्थ कशी आहे ते पण आपण ए आयच्या थ्रू मॉनिटर करू शकतो. म्हणजे आपल्याला मॅन्युअली जास्त काम करायची गरज नाही आहे. तर हे ॲग्रिकल्चर राहिलं. आता जॉबमध्ये म्हणजे आपली जॉब सेक्टरमध्ये बघितलं गेलं तर जे आता मॅन्युअली काम आहे, जसं की आपण मशीन्स बनवतो तर ते कसं मॅन्युअली आपल्याला स्वतः डोकं लावून स्वतःचे डिझाईन्स थ्रू जे नवीन इन्व्हेशन ते करावं लागतं. पण जे रिपीटेटेड टास्क आहे, जसं की आता आपण मॅन्युफॅक्चरिंग बघितले गाड्यांचे, तर त्याच्यात कसं गाड्या बनतात असेंब्ली लाईनवर आणि मशीन एक एक खिडकी म्हणू शकता का किंवा एक एक जो डोर असतो, दरवाजा असतो गाडीचा, तो लावावा लागतो त्या बॉडीला. मग हे कसं रिपीटेडली ते एकच काम करणं आहे. मग अशा जागेवर ए आयचा वापर होऊ शकतो. परत आपण मॅथमॅटिक्समध्ये पण ए आयचा हेल्प करू शकतो, कारण की मॅथमॅटिक्समध्ये पण पहिले आपल्याला त्याला फॉर्म्युलेज, पहिले डेटा ते फीड करावं लागतं म्हणून. तर हे थोडे म्हणजे पॉईंट्स आहे. आता तुम्ही हे पण बघितलं असेल का फेसबुकनी त्याचं मेटावर्स पण लॉन्च केलं आहे. तो एक वेगळा भाग आहे, आपण त्याच्यावर पण चर्चा करू. पण त्याच्यात पण ए आर व्ही म्हणजे ती A R V R G technology, त्याच्यात पण ए आयचा वापर पण खूप होईल, कारण की ती एक अशी टेक्नॉलॉजी राहील येणाऱ्या भविष्यात का जास्त करून लोक त्याच्यातच त्यांचा आयुष्याचा टाईम घालवत असणार. मग त्याच्यात पण ए आयचा खूपच उपयोग होणार आहे. तर हे तर होतं म्हणजे ए आय काय करू राहिला काय नाही. पण आता येणारा भविष्य कसा असेल आपल्याला त्याच्यावर थोडंसं बघू आपण काय आहे काय नाही. कारण की खूप जणांना वाटतं का आपला जॉब जाऊ शकतो आणि हां ते आहे. समजा आता तुम्ही एक बिझनेसमॅन आहात किंवा तुमची एक कंपनी आहे आणि तुम्हा तुम्ही तुमच्याकडं शंभर माणसं आहे कामाला.
आणि समजा एक काम करायला ते शंभर लोक पूर्ण दिवस लावतात आणि तिथंच तुम्ही असा AI किंवा रोबोट्स, AI रोबोट्स वापरले जे तेच काम तुम्हाला दोन तासात करून देत आहे आणि तुम्हाला जास्त पण फक्त दहाच रोबोट्स लागत आहे. तर त्यावेळेस तुम्ही ॲज अ बिझनेस ओनर किंवा तुमची स्वतःची कंपनी म्हणून काय वापरणार? ऑफकोर्स म्हणजे तू कोणी पण असो ते ए आयच वापरेल, कारण की आपल्याला शेवटी काय पाहिजे एक आपलं काम पटकन होणं आणि किती कमी पैशात होणं. आता इथं शंभर लोकांना तुम्हाला कामावर ठेवावं लागेल, त्यांना पगार द्यावा लागेल. पण इथं तुम्हाला एकदा रोबोट घ्यायचा आहे आणि त्याला काम करायचं आणि असं पण नाही का तो रोबोट थकेल किंवा ब जेवणाची सुट्टी घेईल, असं काही नाही. तो काम करतच राहील, चोवीस तास काम करत राहील. फक्त त्याचा जो मेंटेनन्सचा खर्च राहील किंवा बॅटरीचा खर्च राहील तो लागेल. पण तो पण खर्च एक वेळेस आपण असं पडू शकतो तो पण जास्त आहे किंवा कमी आहे. पण त्याच आपण दुसरं साईड बघितली तर तोच रोबोट आपल्याला किती पटापटा काम पण करून देतो आणि त्यामुळे आपण किती कामं पण पटकन करून अजून घेऊ राहिलो. तर ए आयचा तिथं खूप म्हणजे ए आयमुळे आपले जॉब जाण्याची जी विचार म्हणजे जो विचार चालला आहे तो खरंच आहे. पण कोणते जॉब जाणे कोणते नाही हे थोडं आपल्याला स्टडी करावंच लागेल. जसं की आता एखादा रिसर्च करणं आहे, तर पूर्ण रिसर्च लव आत्तापर्यंत ए आयने करणं हे सध्या पॉसिबल नाही, पण येणाऱ्या काळात AI ते करणार आहे. कारण की AI खूप जसं जसं जे कंपनीज AI बनवत आहे तर थोड्या काळात तो AI खूप ॲडव्हान्स होऊन जाईल का तो स्वतःच सगळं करायला लागेल. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक माझ्या मते दोन हजार पंधरा का सोळामध्येच फेसबुकनी काय म्हणतात फेसबुकनी दोन बॉट बनवले होते, एक का दोन बॉट बनवले होते त्यांच्या कामासाठी. तर थोड्या दिवसांनी काय झालं आहे, ते बॉट म्हणजे ते रोबोट आहे ना, त्यांनी स्वतःचीच नवीन भाषा बनवून टाकली. म्हणजे आता आपण जेव्हा एखादं बॉट बनवतो, रोबोट बनवतो, तेव्हा आपण इनपुट देतो किंवा मशीन लर्निंग AI पण असलं त्याला जी भाषा असते, जी आपण जे देतो त्यावर ते काम करत असतं. तर ते दोघं रोबोट असे होते का म्हणजे पहिले त्यांनी त्याला म्हणजे बनवलं, मग तो काम करायला लागला, मग ते स्वतः डेव्हलप व्हायला लागले. मग एक काळ असा आला का ते स्वतःचीच त्यांनी एक नवीन भाषा बनवली आणि त्या भाषेतच ते बोलायला लागले. आणि हे यांना कळलं नाही लव म्हणजे असं समजायला थोडा टाईम लागला. मग त्यांना एकदा कळलं की अरे हे काय आहे, आणि ते त्यांना पण समजत नव्हतं का नक्की हे काय चालू आहे. मग त्यांना कळलं का यांनी स्वतःचीच एक भाषा बनवली आणि हे त्याच्यातच बोलत राहतात.
आणि ह्या कारणामुळे त्यांनी काय केलं, म्हणजे येणाऱ्या भविष्याचा सिक्युरिटीमुळे आणि स्वतःच्या याच्यामुळे पण तो रोबोट आहे ना त्यांनी बंद करून टाकला, म्हणजे पूर्ण संपवून टाकलं. पाहिजे असेल तर तुम्ही एकदा गुगलवर जाऊन सर्च करा, तुम्हाला नक्की त्याच्याबद्दल सांगायला भेटेल. मी काय असं काही फेक सांगत नाही, पण ही खरं गोष्ट आहे. कारण की कसं आहे, काही जेव्हा एक ए I am L पण जेव्हा कसं असतं, तो डेटा घेतो आणि शिकत राहतो. त्याचं कसं आहे, ए I am L कसं असतं, पहिली तर म्हणजे एक असा असतो का ज्याला आपण डेटा देतो आणि तो त्या याच्यावर शिकतो की मी आता समजा एखादा असं AI बनवलं आहे का त्याला मी एक काकडी देईल आणि तो ती बघल आणि त्याला चांगली असेल तर कापल आणि चांगली नसेल तर नाही कापणार. असं मी AI मॉडेल बनवलं आहे एक उदाहरणार्थ समजा. तर तो AI काय करेल, तेवढंच काम करेल, बाकी काय करणार नाही. दुसरा AI असतो त्याच्यात आपण त्याला डेटा देतो आणि काही गोष्टी तो म्हणजे आता मी सुरुवात मला आता सुरुवातीला मला तर काही माहिती नाही, तर मी जो मला डेटा दिला मी त्याच्या त्याला बघल आणि त्याच्यावरून गोष्टी करेल. मी त्याच्यावरनं पण शिकल आणि जशी गोष्टी करतो आहे त्याच्या म्हणजे तसं म्हणजे करता करता काही चूक होतं आहे, काय चांगलं होतं आहे, तर त्या याच्यावर पण मी शिकत राहील. म्हणजे दोघं गोष्टीवरून शिकून मी स्वतःला हुशार करेल, असा एक AI असतो. आणि अजून एक AI असा असतो का ज्याला आपण डायरेक्ट सोडून देतो, म्हणजे त्याला डेटा बिटा काही देत नाही, जस्ट बनवतो आणि तो स्वतःच सगळे गोष्टी करून शिकत असतो. आणि तो सगळे म्हणजे एकूण एक गोष्ट ट्राय करून बघतो. आता समजा मी एक AI बनवला आहे किंवा रोबोट बनवला आहे आणि मी ह्या रूममध्ये सोडून दिला, तर तो काय करेल, पडदा उघडून बघेल काय होतं, खिडकी उघडून बघेल काय होतं, बेडवर चढून बघेल काय होतं, गादी काढून बघेल काय होतं आहे आणि बेडशीट काढून बघेल काय होतं आहे, किंवा इथे येऊन फोन घेऊन बघेल काय होतं, लॅपटॉप घेऊन बघेल काय होतं आहे, पाणी पिऊन बघेल. सगळे एकूण एक एकूण एक छोटीशी छोटी मोठीतली मोठी गोष्ट तो ट्राय करेल आणि तो शिकल पण. आणि त्याच्यावरून आता काही गोष्टी चांगली, काही गोष्टी नाही आहे, तर त्यावरून स्वतःला शिकून अजून हुशार करत राहील. आणि हे असे AI खूप म्हणजे थोडा वेळ लागतो, पण ते खूप हुशार होत चालत राहतं, कारण की ते कंटिन्यू लर्न करत राहतात. त्यांचं कम्प्युटेशन जी पॉवर असते ती पण खूप फास्ट असते, म्हणून हे पटापटा पटापटा शिकत असतं. तर हे असे AI येणाऱ्या काळात आपल्यासाठी खूप धोकेदायक खरंच असू शकता, कारण की ए आयमध्ये अशी ताकद येऊनच जाईल का तो स्वतःलाच डेव्हलप करत राहील आणि तो स्वतःच स्वतःला पण बनवत राहील आणि दुसरे रोबोट पण बनवत राहील. आणि मग जेव्हा त्याला कळेल का हे ह्युमन आपल्या कामाचे नाही आहे किंवा हे आपल्यासाठी हानिकारक आहे किंवा हे आपले संपवून टाकतील, तर जेव्हा ते त्या इंटेलिजन्सवर पोचतील मग ते नक्कीच आपल्यांना मारायला किंवा आपल्यांना कमी करायला नक्कीच खूप सारे गोष्टी करतील. हे आपल्याला वाटतं, पण हे खरंच गोष्टी आहे. खूप सारे असे मोठे मोठे लोकं पण आहे जे बोलले का ए आयचा जो रिसर्च आहे तो हळू केला पाहिजे, कारण की आजकाल तुम्ही बघताय की सगळेच कॉम्पिटिशन्स करताय, सगळ्यांनाच पुढं जायचं, सगळ्यांनाच भारी व्हायचं आहे. मग सगळे नवीन नवीन पटापट पटापट इन्व्हेन्शन करताय, नवीन नवीन गोष्टी काढताय. पण ह्या याच्यात दुसरी जी साईड आहे ज्याच्याने आपल्याला काय प्रॉब्लेम होणार आहे किंवा आपल्यावर येणाऱ्या फ्युचरमध्ये काय गोष्टी वाढून ठेवलेल्या आहे हे लक्षात येत नाही. कारण की ज्या जस जस जर पुढं ए आय पण वाढला, जर ए आय खूप साऱ्या गोष्टी करतो आहे, तर पहिले जी नुकसान होणारे जे लेवल आहे ती कोण आहे? आपले साध्या माणसांची लेवल आहे. कारण की हे जे कंपनीज आहे, मोठे लोक आहे, ते स्वतःच बनवत आहे, तर हे वरच्या लेवलवर आहे. पण मेन जो ए आय नी पहिले नुकसान कोण होईल, कोणाचं होईल? आपलं नुकसान होईल. म्हणून ॲटलिस्ट ते तर नाही, पण आपण तरी विचार केला पाहिजे, आपण तरी ते गोष्टी नीट लक्ष दिले पाहिजे. असं नाही का ए आय खूपच वाईट गोष्ट आहे, ए आय चांगली पण गोष्ट आहे. पण जसा पेस चालू आहे, जसा आपला काय म्हणता इव्हॉल्युशन चालू आहे, परत जसं स्पीडने नवीन नवीन गोष्टी बनत आहे, असं आहे का लवकरच खूप साऱ्या गोष्टी बदलतीलच. आता ए आय तर म्हणजे आपण गेले गेले पाच सहा वर्षापासून बघतो A I A I A I होऊ राहिले काही गोष्टी. पण आता समजा तुम्ही जास्त मागच्या वर्षीपासून बघितलं असेल, जेव्हा chatgrpt नावाचा एक गोष्टी लॉन्च केला, ओपन ए आयने chatgrpt नावाचा बॉट लॉन्च केला, जो जसं पाहिजे तसं तो तसं टेक्स्ट लिहायला लागला, आपल्यासाठी कविता लिहायला लागला, स्क्रिप्ट बनवू लागला, जोक बनवू लागला, असं एकदम जे तुम्ही म्हणाल तो तो डेटा द्यायला लागला. तर याच्यानी एक ए आयमध्ये अजून स्पीड आली, लोकांना कळायला लागलं अरे असं पण गोष्टी होत आहे, तशा पण गोष्टी होत आहे. मग अजून A I A I A A आयमध्ये गोष्ट लोक इंटरेस्ट घ्यायला लागले आणि अजून तो जो बबल होता तो अजून मोठा झाला. पण हे तेवढंच नाही आहे, तो तरी म्हणजे तो तरी त्यांच्या चॅट जी पी टीचा अजून म्हणजे कमीवाला व्हर्जन होता, जो जास्त काम करणारा व्हर्जन आहे तो तर अजून लॉन्च व्हायचा पण आहे. आणि अजून एक गोष्ट आहे जी आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स नावाने पण म्हणतात, ए जी आय नाव आहे त्याला. तर येणाऱ्या काळात म्हणजे आपण आत्ता सध्या असं समजू शकतो का आपण त्याच्या एकदम पायरीशी उभं आहे आणि म्हणजे जस्ट तो गो ए जी आय नावाचा जो टेक्नॉलॉजी आहे ती आत्ता जस्ट सुरू होते आणि येणाऱ्या काळात त्या गोष्टीमुळे किती काय काय बदल करू शकतो आपण थोडं इमॅजिन पण नाही करू शकत. कारण की आत्ता जसा chatgrpt लॉन्च झाला, आता तुम्ही जास्त टेक्नॉलॉजी किंवा न्यूज बघत असाल तर जेव्हा chatgrpt लॉन्च झाला, chatgrpt chatgrpt खूप साऱ्या गोष्टी बदलायला लागले, कंपनी इम्प्लिमेंट करायला लागले आणि काही जण हायर करायला पण लागले, नवीन टेक्नॉलॉजी पण खूप सारे पण खूप सारे लोकांना काय म्हणता काढू पण लागले. तसंच ए जी आय आहे, ही एक खूप जो टेक्नॉलॉजी ती खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यात जो मॉडेल असतो किंवा जो AI म्हणतो आपण, तो खूप हुशार असतो आणि तो खूप स्वतःला शिकवत असतो. आत्ता तर आपण त्याच्या दरवाजावर आहे, पण येणाऱ्या काळात तो खूपच जो ती टेक्नॉलॉजी आहे ती खूपच रॅपिडली गोष्टी टेक ओव्हर करून घेईल. आपल्याला अजून भनक नाही आहे, लोकांना भनक नाही का अशी काही गोष्टी होणार आहे. आणि खूप सारे काय म्हणता असे लोकं पण आहे का त्यांनी याबद्दल बोललं आहे पण पूर्ण नाही बोललं आहे आणि त्यांना माहिती आहे. खूप सारे मोठ्या लोकांना हे पण माहिती आहे का येणारा काळ कसा आहे, ते ओपनली बोलणार पण नाही, कारण की याच्याने पहिलं तर फायदा त्यांचा आहे, कारण की ते स्वतः त्याच्यात आहे, पण नुकसान आपल्याला आहे, आपलं आहे. तर आपण काय, आपण फक्त गोष्टी बघितल्या पण पाहिजे, अजून रिसर्च पण केला पाहिजे काय याचं नक्की इम्पॅक्ट कसं होईल, काय होईल. तर हे ए जी आयबद्दल आहे. ए जी आय पुढं कसं येईल, काय येईल अजून म्हणजे सांगता येत नाही, पण तो एवढा नक्की आहे का खूप हुशार राहणार. पण येणारा हा जो ए आयचा आपण जर चांगला वापर केला तर एज्युकेशन सेक्टरमध्ये तो खूप कामात येईल. जिथं जिथं चांगला एज्युकेशन नाही आहे, जिथं चांगला टीचिंग नाही आहे, तिथं आपण ए आयच्या मदतीने चांगला एज्युकेशन देऊ शकतो. हेल्थकेअरमध्ये जिथं आपल्याला खूप टाईम लागतो एका प्रॉब्लेमवर किंवा एखाद्या आजारावर गोष्टी बघायला, तर ए आयमुळे आपण तेच गोष्टी खूप लवकर बघू शकतो. परत नवीन नवीन इन्व्हेन्शन करता येईल ए आयमध्ये. स्पेस एक् एक्सप्लोरेशनमध्ये ए आयच्या मदतीने खूप साऱ्या गोष्टी आपल्याला कळतील, कारण की मॅन्युअली करायला म्हणजे मॅन्युअल सगळं गोष्ट पण होते, पण ए आयनी तेवढंच हातभार लावून अजून गोष्ट आपल्याला कळेल. परत जे आजकाल आपण एन्व्हायरमेंट होतं आहे, म्हणजे प्रदूषण होतं आहे, त्याच्यात पण AI आपण जर वापरला तर त्याच्याने पण खूप फायदा होतील. तर असं नाही का AI खूपच वाईट गोष्ट आहे आणि खूपच म्हणजे त्याला दुर्लक्ष करा असं पण नाही आहे. चांगली गोष्ट पण आहे, वाईट गोष्ट पण आहे, पण आपण कसं वापरतो यावर आहे. पण असं पण आहे का जी सिक्युरिटी आहे जी आपण बघितली पाहिजे, जे लेवल्स आहे ते बघितले पाहिजे. तर हे आपण पण बघितले पाहिजे, कंपनीने पण बघितलं पाहिजे का येणाऱ्या काळात त्याच्याने आपल्याला किती गोष्टी सहन करावं लागेल, नाही तर काही गोष्टी बदलतील. आता एक दोनच वर्षाचा काळ आला आहे, पण म्हणजे एक दोनच वर्षाचा काळ जो आहे ए आयनी जे गोष्टी बदलले, पण येणाऱ्या काळात जेव्हा खूप साऱ्या गोष्टी होतील तेव्हा आपल्याला धक्के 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 असे पटापट पटापट भेटत जाईल की आपल्याला कळणार नाही मग काय करायचं. आणि असं पण नाही का सगळेच जॉब जातील, पण खूप सारे जॉब नक्कीच जातील. कारण की तुम्ही बघू शकता आजकालचे जे AI आहे ते गाणे पण बनवतात, व्हिडिओ पण बनवतात. तुम्हाला व्हिडिओ बनवायला काय लागतं, फक्त त्याला थोडा असं मेसेज टाईप सांगायचं आहे, तो डायरेक्ट एकदम चांगले व्हिडिओ बनवून देतो, डिझाईन बनवून देतो, गाणे बनवून देतो, जसं आता मी बोललो पोएम बनवून देतो. असे खूप साऱ्या गोष्टी तो AI करतोच आहे. पण आपण त्याला कसं वापरून पुढे जायला पाहिजे. कारण की पहा, एक काळ असा पण होता मागं जेव्हा मशीन्स आले, पण मशीन आल्यानंतर काही जॉब गेले, पण त्याच्यामुळे खूप सारे जॉब बनले पण. तर तसंच AI जो आहे त्याच्या त्याच्यानी खूप सारे जॉब जाणार आहे, पण काही जॉब नवीन पण येणार आहे. तर जर आपण स्वतःला अपस्किल करतो आहे, परत ते ए आयला आपल्या कामात कसं वापरून अजून चांगले कामं, अजून वेगवेगळे कामं करता येईल याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. जर आपण स्वतःला शिकवलं नाही का पुढं काय करायचं काय नाही, तर नक्कीच आपल्यालाच मागं राहावं लागेल या देशात, या जगात. आणि मग आपणालाच कळणार नाही का पुढं काय होणार आहे आणि काय नाही आणि आपल्याला काय होईल. तर पहिलं तर आपण हे पण बघितलं असेल का AI किती लेवलवर आहे, कसं काय चाललं आहे त्याचं, किती इम्पॅक्ट पडतो आहे आणि आपण त्याला कसं शिकलं पाहिजे. आपण स्वतःला जेव्हा कंटिन्यू शिकवत राहू तेव्हाच आपण येणाऱ्या काळात सस्टेन करता येईल. तर हे थोडंसंच गोष्ट होतं ए आयबद्दल आणि म्हणजे आपल्या येणाऱ्या भविष्यात पण AI काय करेल किंवा आपल्या आता कामात पण AI कसा इन्व्हॉल्व होऊ राहिला. तर नक्की येणारा काळ हा थोडा सिक्युअर पण असेल, गोष्टी बदलती पण आणि लोकं तयार पण राहायला पाहिजे या गोष्टींना. आणि आत्ता म्हणजे आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलं का AI काय आहे, AI आपले रोजच्या जीवनात कसा ब वापरला जातो आहे, परत कामात कसं वापरलं जातो आहे पण, आणि अजून येणाऱ्या काळात कसं गोष्टी असणार आहे. तर एक छोटासा एक सोलो पॉडकास्ट होता माझा ए आयवरती. तर आपण आता इथून पुढे आपण असेच खूप साऱ्या गोष्टी बघू जी आपल्याला महत्त्वाचे आहे. कसं कचरा आहे ना खूप पडलेला आहे, पण महत्त्वाची गोष्टी पण आपण बघितले पाहिजे, कारण की आपल्याला आपल्याला येणार आपला पण आणि आपल्या मुलांचा राव किंवा आपल्या येणाऱ्या पिढीचा भविष्य पण नीट ठेवा.